नमस्कार सर्वांना. आज आपण थोडंसं मराठी मुळाक्षर जे आपल्याला आहेत, जे आपल्याला पेनानं वगैरे काढायचे असतात, ते पेनानं कशी काढायचे या संदर्भामध्ये आपण एक खूप छान व्हिडिओ बनवलेला होता. पण जरा थोडासा जवळून अजून थोडासा झूम करून पेन कसा धरायचा, कसा धरायचा, लिहायचं कसा, त्याच्या वाट्या कशा काढायच्या या संदर्भामध्ये आपल्याला नेहमीच चांगल्या प्रकारे आपण मार्गदर्शन केलेलं आहे, घेतलेलं आहे. आज पण आपल्याला त्याच प्रकारे आपण घेणार आहे. आता काय करणार आपण या ठिकाणी ह्या दोन लाईन्स घेतलेल्या आहेत. ह्या दोन लाईन्स म्हणजे आपल्याला विद्यार्थ्याला किंवा मुलाला ज्यावेळेस आपल्याला हे अक्षरलेखन करायचं आहे त्यावेळेस आता आपण काय करतोय की या लहान दोन लाईन्स न घेता ह्या दोन लाईन आपण घेणार आहे. म्हणजे आपल्याला मोठं अक्षर कसं काढायचं हे आपल्याला बघायचं. आपल्याला पेन कुठं धरायचा तर इथं धरायचा हे आपल्याला पाठीमागं आपण सांगितलेलंच आहे. आपण आता सर्व मुळाक्षर आपण इथं काढून दाखवूया, म्हणजे अ पासून ज्ञपर्यंत त्याच्यामध्ये जे असणारे बाकीचे जे मुळाक्षर आहेत ते पण आपण पाहूया. चला तर बघा, आता आपण आपल्याला सुरुवातीला काय करावं लागेल की आपल्याला सराव मी तुम्हाला सांगितलेला आहे कसा करायचा तो. अशा वाट्या, अशा प्रकारच्या वाट्या, उभ्या रेषा, त्यानंतर या अशा तिरप्या रेषा, यानंतर अशा तिरक्या रेषा, त्यानंतर अशा आडव्या रेषा आहेत, त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा वलट वरून खाली तोंड असणारी वाटी, खालून वर अशी तोंड असणारी वाटी, त्याचबरोबर आपल्याला अशी वर्तुळे, ही आपल्याला अशी वर्तुळे व्यवस्थित आली पाहिजेत. आणि त्यामुळं काय होणार आहे की आपल्याला या प्रकारची जी काही अक्षरलेखनाची जी गोष्ट आहे ती आपल्याला सरावानं होऊन जाणार आहे. याच्यासाठी काय करायला पाहिजे की आपण व्यवस्थित चांगल्या प्रकारे सराव करायला पाहिजे. आता हे आपण या दोन रेषेमध्ये आपल्याला अक्षरलेखन करायचं आहे आपल्याला. पहा, हे का पाहायचं मी तुम्हाला पाठीमागं पण सांगितलं. आपण जर या ठिकाणी जर काही मुलं अशी अशी पकडतात, आता आपण इथं वरून पाहतोय तर कॅमेरा पाहत असताना आपलं पेनाचं टोक कुठं चिकटलंय ते दिसत नाही, खाली कुठं टेकलंय ते दिसत नाही, मग त्यामुळं ती मुलं अशी वाकून लिहितात. ते तुम्ही जरा निरीक्षण करा, पहा आपल्याला ते त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. त्याच्यासाठी आपल्याला या पेनाच्या टोकापासून दोन सेंटीमीटर अडीच सेंटीमीटर अंतरापर्यंत आपल्याला पेन असा धरता आला पाहिजे. म्हणजे आपल्याला आता या अशा डोळ्यानं आपल्याला या ठिकाणी पेन कुठं टेकलेलं आहे, त्याचं टोक कुठं टेकलेलं आहे ते आपल्याला दिसतंय ते. आता आपल्याला या दोन रेषेमध्ये आपण अक्षर काढूया. पहा, अ, आ, उभ्या रेषा आपल्या परफेक्ट आल्या पाहिजेत, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची. वरचे पण रेषा आहेत त्या पण वरच्या रेषा व्यवस्थित आपल्याला आल्या पाहिजेत. अ, आ, ई, पुन्हा ई, उ, उ, त्यानंतर आहे ए, त्यानंतर आहे ऐ, ऐ, ओ, आता हा जो मात्रा आपण दिला इथं काना आणि एक मात्रा, तो याच दुसऱ्या कान्यावर आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर आहे आपल्याला औ. आता जे दोन मात्रे आहेत ते पण दोन मात्रे आपल्याला या ठिकाणी द्यायचे. औ, अम आणि आहा. पहा, आता आणखी एक ह्याच्यामधली गोष्ट अशी आहे की बरेच जण मला विचारतात की पेन सर कुठला वापरायचा, काय करायचं ते. शक्यतो जेल पेन वापरायचा किंवा आता माझ्याकडे जो आहे तो बटरफ्लोचा पेन आहे, खूप छान पेन आहे, क्लासिक रोलर म्हणून पेन आहे, खूप आहे, खूप छान शाई पेनासारखं खूप आपल्याला या ठिकाणी त्याचा इफेक्ट मिळतो. <clears throat> आणि आता अक्षरलेखनामधलं बाकीचं पण ज्या गोष्टी आहेत त्या पण गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. आता आपण <clears throat> पुढचे अक्षर बघूया की जेणेकरून पुढचे अक्षर कसे आहेत, तर ते पुढचे अक्षरे पाच पाचच्या गटानं आपण लिहिणार आहे, म्हणजे ते आपल्याला लिहिता येतं व्यवस्थितरित्या. <clears throat> बघा, क, ख, क, ख, ग, घ आणि हे आताचं जे अनुनासिक आहे ग हे या ठिकाणी. त्यानंतर च, छ, च, छ. आता ज आपण काढूया इथं आणि पुढं तुम्हाला ते कसं काढायचं दुसऱ्या पद्धतीनंही ते पण आपण पाहूया. हे ज, झ, आणि य. आता हे ज आपण पहिलं ज आपण अशा प्रकारे काढलं आणि दुसरं जे आहे ते असं काढायचं आहे, म्हणजे असंही जसा तुमचा ज्या पद्धतीनं सराव होईल त्या पद्धतीनं हे अशा प्रकारे तुम्ही ज काढू शकता. च छ ज. त्यानंतर आता आपलं झालेलं आहे. आता ट ची लाईन, ट ठ ड ढ आणि न न बाणाचा न. यानंतर आपण आता <clears throat> तच काढूया. त थ द ध आणि न. बघा, त्यानंतर आपण आता पच काढूया लाईन. प फ प फ ब प फ ब भ आणि म हे आपण काढूया. म आले या ठिकाणी. आता यानंतर आपण पुढचं पाहूया. य र ल व श. य र ल. आता हे जे ल आहे हे दोन पाकळ्याचं आहे. पुढचं पण आपण इथं करून घेऊया. य र ल व श. आज हा पण श आता नवीन याच्यामध्ये मराठी याच्यामध्ये आलेला आहे. आता हा ल आहे तो आपल्याला असाही आपल्याला काढायचा आहे, म्हणजे असाही सवय कशी असू शकते अशा प्रकारे. आणि हा जो श आहे तो श जे पूर्वीच्या काळी जे काढला जात होता हे अशा प्रकारचा, असाही आणि असाही. आता आपल्याला मराठीमध्ये असा आहे आणि मराठीमध्ये ल अशा प्रकारे आहे. त्यानंतर य र ल व श, शचा पुन्हा नंतर पुढचं हे श स य र ल व श श श स ह ळ ह ळ क्ष आणि शेवटचं आहे याच्यामधलं ज्ञ. आता नीट पहा, <clears throat> मुलं ह ला आणि क्षला काढत असताना फसतात. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर ती गोष्ट आपल्याला मुलांना समजून सांगायची. आता आपल्याला गाठीची सुरुवात म्हणजे क्षची गाठ कसून कशी करायची तर बघा हे असं, आणि ही ज्यावेळेस आपण असं करू त्यावेळेस हे प्रॅक्टिसनं होऊन जाईल. सराव तुमचा जितका जास्त तितके पुन्हा तुमच्या अक्षरांची मांडणी किंवा अक्षरलेखन एकदम चांगलं होईल. फक्त या गोष्टीचा सराव करायला पाहिजे. आता बरीच जण ज्यावेळेस आपण यूट्यूबला किंवा आपण बाकीच्या ठिकाणी ज्यावेळेस व्हिडिओ आपण हे दाखवतो त्यावेळेस सांगतात की याच्यामध्ये आणखी काही अक्षरं राहिलेली आहेत. आता ती कुठली अक्षरं राहिलेली आहेत तर ती आपल्याला अक्षरं आहेत त्र आहे, रू आहे, त्यानंतर लृ आहे, श्र आहे. ही अशी छोटी छोटी किंवा अशी अक्षरं आहेत ती आपण या ठिकाणी आता पाहूया. त्यामधलं आहे आपण त्र काढूया. हे अशा प्रकारे त्र, श्र बघा, हे श्र. त्यानंतर ऋषीतला ऋ काढायचा. आता ऋषीतला नवीन पद्धतीनं पण आलेला आहे. तो नवीन पद्धतीचा ऋषीतला ऋ कसा आहे ते आपण पाहूया आणि अगोदरचा पण पाहूया. बघा अगोदर पहिल्या कसा होता तो पाहूया. हे असा इथं जाऊन अशा पद्धतीनं असायचा. आणि आता काय झालेलं आहे की हा पाठीमाग आलेला आहे, पण आता कसा आलेला आहे पहा. आता हा जो आहे हा असा वर जाऊन खाली आलेला आहे बघा असा. आता तुम्हाला कसा सराव आहे, कुठला सराव आहे तो आपण या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर आहे बघा लृ, ल आहे हे अशा प्रकारे. मग हे असे मुळाक्षर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याची बाराखडी किंवा याच्या संदर्भामध्ये काही जोडाक्षर आहेत ते आपण या ठिकाणी पुढं पाहूया. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला तो पहा, कमेंट करा. आपल्या सर्व लहान लहान मुलांना ज्यांना कोणाला अक्षराची जी काही गोडी आहे त्यांनी या ठिकाणी आपला व्हिडिओ पाहावा आणि आपलं सुंदर अक्षर करावं. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.